नांदेड येथील हिमायतनगर करंजी शिवारात भटकंती करत असलेल्या एका हरणाला चार ते पाच मोकाट कुत्र्यांनी मिळून हल्ला करण्याचा प्रयत्न करत त्याला जखमी केले आहे. येथील शेतकऱ्यांच्या नजरेत आढळून आल्याने शेतकरी आपल्या हातातील कामे सोडून एकमेकांना संपर्क करत मोकाट कुत्र्यांच्या तावडीत असलेल्या हरिणाला वाचविण्यासाठी धावपळ करत जखमी झालेल्या हरणाला मोकाट कुत्र्यांच्या तावडीतून सुटका करून जीवदान दिले आहे. हिमायतनगर तालुक्यातील करंजी शिवारात एका हरिणावर मोकाट कुत्रे हल्ला करत असल्याचे तेथील शेतकऱ्यांच्या निदर्शनास आल्यानंतर तेथील शेतकरी नासर पठाण, गजानन गाडेकर, मोहन गाडेकर, salman पठाण, सचिन गाडेकर, कृष्णा शिंदे यांनी चांगलीच धावपळ करत कुत्र्यांच्या तावडीतून हरणाला वाचवल्यानंतर संबंधित विभागाचे अधिकारी वनपाल विभूते मॅडम यांना संपर्क साधत त्यांना घटना कळविण्यात आली. मात्र संबंधित वन विभागाचे अधिकारी विभूते मॅडम यांनी वनरक्षक हॉस्पिटलमध्ये आहेत म्हणत अधिकारी किंवा कर्मचारी दोन तास घटनास्थळी दाखल झाले नसल्याने शेतकरी चांगलेच संतापले होते व दोन तासानंतर सरसम येथील एका कंत्राटी काम करणाऱ्या खाजगी व्यक्तीला पाठविण्यात आले असून खाजगी व्यक्तीसोबत एकही विभागाचे अधिकारी किंवा कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले नसल्याने उपस्थित शेतकऱ्यांमधून बोलले जात आहे. तसेच विभागाचे अधिकारी कर्मचारी फक्त पगारी व नावाचेच असून त्यांच्या निष्काळजीपणामुळे वन विभागातील वनप्राण्यांच्या संख्येत घट होत असल्याचे दिसून येत आहे. तरी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे तात्काळ लक्ष देऊन निष्काळजीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांवर लक्ष देण्याची गरज असल्याचे विकास गाडेकर यांनी news today twenty फोरला बोलताना सांगितले. प्रतिनिधी Shankar Barde, news today twenty four, Nanded.